श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, घराघरामध्ये एक देवघर तर असतंच आणि त्या देवघरामध्ये आपल्या परिवारामधली एक व्यक्ती, पुरुष किंवा महिला, दररोज देवाची देवपूजा करतो. देवपूजेमध्ये आपण दररोज मनापासून थोडा वेळ टाकतो, पण देवपूजेमध्ये आपल्याकडून होणाऱ्या चुका काय आहेत हे आजसुद्धा बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं नाही. एक छोटीशी माहिती मी देणार आहे या व्हिडिओमध्ये. आपण देवाला जेव्हा हार अर्पण, आपण हार घालतो, पुष्प म्हणजे फूल आपण देवाला वाहतो, ते कशा प्रकारे वाहावे, आपली काय चूक होती. आणि जेव्हा आपल्याला आता हे बघा, आपल्याला कोणीतरी आपण कोणाच्या घरी जातो, आपला मान सन्मान होतो, त्या मान सन्मानामध्ये जर आपल्या समोरच्या व्यक्तीची काहीतरी चूक झाली, म्हणजे तिथं आपला मान करायच्या ऐवजी अपमान झाला, तर आपल्याला खूप दुःख होत असतं, आपलं खूप मन दुखत असतं. तसंच हे आहे, आपण मनापासून देवाची पूजा करतो आणि मनापासून पूजा करत करत आपल्याच्या हातून काहीतरी घडतं. आता आपण देवाला फूल आपण वाहतो, पण ते फूल कसं वाहायचं, शास्त्रामध्ये आपल्याला काय माहिती दिलेली आहे. शास्त्रानुसार देवाला जेव्हा फूल आपण खूप चुका करतो हे माहिती नाही पडत. आता देवाला फूल कसं वाहावं याबद्दल मी एक छोटीशी माहिती दे माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. प्लीज लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, आपण जेव्हा देवांची पूजा करतो, देवाची पूजा केल्यानंतर आपण एकदम महत्त्वाचं म्हणजे एकच कपडा घेतो आणि एक कपडा घेऊन म्हणजे सुखी पूजा जी असती तर सुखी पूजा एक कपडा घेतो आणि एक कपडा घेऊन पूर्ण फोटो आपण पुसून घेतो. आता हा फोटो पुसला की परत दुसरा फोटो त्याच कपड्याने पुसतो, परत तोच कपडा घेतो, परत तिसरा फोटो पुसतो. हे सर्व फोटो आपण एका कपड्याने पुसतो. आता पुढची माहिती ही आहे की खालचे आपले जे देव असतात म्हणजे टाक असतात, मूर्त्या असतात, त्या मूर्त्यासुद्धा त्याच कपड्याने पुसतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यावर मी स्पेशल एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता आपल्याकडे मूर्ती आहेत, मूर्त्या आपण सर्व ताटामध्ये काढतो आणि ताटामध्ये एकत्रच मूर्त्या ठेवतो आणि ताटामध्ये एकत्र मूर्त्या करून एका लोट्यामध्ये पाणी घेऊन पूर्ण मूर्तीवर अभिषेक करत असतो. या मूर्तीला जेव्हा आपण अभिषेक करतो, या मूर्तीचं अभिषेकाचं जे उष्ट पाणी आहे हे दुसऱ्या देवांवर जातं, दुसऱ्या देवांचं उष्ट पाणी तिसऱ्या देवांवर जातं. म्हणजे आपण जेव्हा स्नान करतो तेव्हा आपण कुणीतरी आंघोळ केलेलं पाणी आहे तर ते आपण स्वतः कधीच वापरत नाही. आपल्यालासुद्धा स्वच्छता पाहिजे, आपल्याला पण स्वच्छ एक बादली भरून पाणी पाहिजेत. तर मी हा कपडा मी काढलेला आहे. आपल्याला कसं स्वच्छ पाणी आंघोळीला लागतं. आपण आंघोळी जातो तर एका बादलीमध्ये एकाने आंघोळ केली की लागलीच आपण आंघोळ करत नाही, आपल्याला सुद्धा स्वच्छ पाणी लागतो. आता हा कपडा आहे, आता या कपड्याने आपण काय करतो, सर्व देव पुसून घेतो. तर तुम्ही कपड्याने देव पुसत असाल तर हा एक कोपरा आहे, तर या एका कोपऱ्याने एका देवाची मूर्ती पुसून घ्या.
परत ओला कपडा असतो, परत या कोपऱ्याने दुसऱ्या देवाची मूर्ती पुसून घ्या, परत या कोपऱ्याने तिसऱ्या देवाची मूर्ती पुसून घ्या, याने चौथ्या देवाची मूर्ती पुसून घ्या. मध्यभाग उरलेले आहेत म्हणजे या कोपऱ्याने देवांना पुसलं तर परत याच कोपऱ्याने दुसरा फोटो तुम्ही चुकूनही पुसू नका. हे खूप चुकीचं होऊन जातं. एकाच ताटामध्ये सर्व देव एकत्र ठेवून आंघोळी कधीही घालू नये, ही एक महत्त्वाची माहिती सांगितली. दुसरी गोष्ट, आपण देवाला फूल अर्पित करतो, फूल वाहतो. आता मी एक उदाहरण सांगते मी तुम्हाला. आता मी हातामध्ये उदाहरण घेऊन का सांगते, आता ही बाप्पा आहेत. आता बाप्पाची पूजा झालेली आहे, माझी सकाळी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही पूजा झालेली आहे. तर आपण काय करतो, गणपती बाप्पा, आता हे गणपती बाप्पा आहेत, ही मूर्ती आहे. आता हे गणपती बाप्पा जेव्हा आपण अभिषेक करतो, देवघरामध्ये ठेवतो. देवघरामध्ये ठेवल्यानंतर ह्या मूर्तीला आपण आता ही मूर्ती ठेवलेली आहे आणि या मूर्तीला आपण काय करत असतो, आता हे फूल आहे, हे फूल आपण मूर्तीच्या समोर काय करतो, असं ठेवून देतो, असं ठेवून देतो. कारण हे जे फूल आहे तर ह्या फुलाचा सुगंध, हे जे फुलाचं हे पुष्प आहे, हे पुष्प आपण जेव्हा पुष्प डोक्याला लावतो तेव्हा हे हा जो भाग आहे ना, आता आपण महिला जे आहेत गजगजरे लावतात, गुलाबाचं फूल आपण घेतो, तर हा आता हे गुलाबाचं फूल आहे समजा, हे गुलाबाचं फुलाचा हा जो भाग आहे तो हा भाग आपण वर करतो का? नाही, हा भाग आपण खाली करतो आणि हा भाग आपण वर आपल्या डोक्याला म्हणजे दिसतं, हा हा वरचा भाग आपण दिसता वर ठेवतो. तसंच आता ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाचा आता हे आपण फूल आपण अर्पण करतो, तर फूल आपण काय करतो, फूल घेतो आणि हा जो भाग आहे का हा भाग आपल्याकडे करतो. आता व्हिडिओमध्ये पण बऱ्याच देवपूजा आपण पाहत असतो, मूर्त्या ठेवलेल्या असतात आणि फूल आहे ना, हे फूल समोर केलेलं असतं आणि हा जो बुडाचा भाग आहे, हा खालचा भाग आहे का, हे देवाकडे आपण ठेवत असतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता फूल तुम्हाला पूर्ण आता दिसायला हे खूप छान दिसायले, तुम्हाला प्रसन्न वाटायले, कारण फूल तुम्हाला दिसायले म्हणून प्रसन्न वाटायले. पण तुम्ही हे नाही पाहिलं की आता हे वस्त्र मी काढून घेते म्हणजे तुम्हाला बरोबर दिसेल, कारण हे नाही तुम्हाला व्यवस्थित दाखवलं तर तुम्हाला बरोबर दिसणार नाही. आता गणपती बाप्पा हाय आहेत आणि हे फूल आहे, तर हे जे आता असं ठेवलं तर आपल्याला खूप छान वाटायले. हे बघा दिसायला किती प्रसन्न वाटायले. आता इथं फूल ठेवलं आपण, इथं प्रसन्न वाटायले, पण हे फूल जे आहे तर आपल्याला छान वाटायले, पण पाठीमागे काय आहे, हा भाग आहे तर हे देवाकडे आपण ठेवायलो. मग फूल अर्पण करून वाहून काय फायदा आहे? काहीच फायदा नाही. हा भाग कधी पण आता हा भाग आपण देवाकडे करायलो आणि आपल्याला चांगलं दिसण्यासाठी हे फूल आपण असं ठेवावं ठेवतो. कारण कोणत्याही मंदिरामध्ये जा, कोणत्याही शास्त्रामध्ये, कथेमध्ये, स्तोत्रामध्ये मनापासून तुम्ही माहिती वाचा, तुम्हाला याची माहिती नक्कीच मिळेल. कारण हे हा भाग आपण देवाला देतो आणि हा जो चांगला दिसणारा भाग आहे तर हा आपल्याकडे राहतो. म्हणून कधी पण हे फूल आहे का, हे फूल आपण असं न वाहता, म्हणजे असं न ठेवता, हे फूल माझं प-, प्रत्येक व्हिडिओमध्ये पहा, मी मंदिर माझं दाखवते, आता पण तुम्हाला मी जवळ जाऊन व्हिडिओ दाखवते. माझे जे फुलं आहेत ते हे बघा, आता माझे आता इथं पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे फुलाची दांडी तुम्हाला दिसते, इथं फुलाची दांडी आलेली आहे, आपल्याकडे आलेली आहे फुलाचं. आता इथं पण माता लक्ष्मी, आता इथं बाळकृष्णाची मूर्ती आहे, बाळकृष्णाच्या मूर्तीच्या बाजूला फुलांची दांडी समोर आलेली आहे. बाळा बाळकृष्णाकडे आपला फुलाचा सुगंध आहे. प्रसन्न वाटण्यासाठी आपण धूप ओवाळतो, प्रसन्नता वाटते. फुलं वा, वा, सुगंधित वातावरण होण्यासाठी धूप, दीप आणि फुलांचा वापर करतो. पण फुलांचा वापर आपल्या घराकडे आणि आपल्याकडे हा येतो, कारण हे जे हा जो भाग येतो हा देठ देवाकडे कधीही करायचा नसतो. या ह्या चुकीमुळे आपल्याला किती मोठी शिक्षा भोगावी लागते आणि हे दररोज आपण चुकी करत असतो. हा भाग आपल्या देवाकडे चुकूनही ठेवायचा नाही. फूल कोणत्याही मंदिरामध्ये गे-, गेलात आणि आपल्या घरच्या पण पूजेला तुम्ही आता एक छोटीशी मूर्ती आहे, या मूर्तीला तुम्हाला फूल अर्पण करताना हे असं, आता हा डेट आपल्याला आता बरेच आपण व्हिडिओ पण पाहतो, देवपूजा पाहतो, बऱ्याच महिला टाकतात, पण फुलं असं करतानाच आपण पाहतो, आपल्याला किती छान वाटतं. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं छान वाटतंय. पण हेच फूल जर तुम्ही, हे खूप चुकीचं आहे, ही चुकीची पद्धत आहे. हे फूल जे आहे तर आपल्याला आपल्याकडे हा डेट ठेवून आत्ता आपण देवाला अर्पण केलं, आत्ता देवाला वाहिलं आणि हे खरं देवाला हे म्हणजे प्राप्तसुद्धा म्हणजे देवानेही स्वीकार केलं. देवाला तुम्ही आता आपण उलट्या हाताने असं सरळच जेवणार, आपण आता घास घेतला असा करून नाही खाऊ शकत आपण, आपण कधी सरळ खाणार. हे सरळ झालं, हे, हे बरोबर झालं, हे चुकीचं नाही झालं, हे पूर्ण सुगंध, हे प्रसन्नता हे देवाकडे झालं. म्हणून फूल वाहताना हा जो देठ आहे तर हे आपल्याकडे येऊ द्या. आपण नारळ वटी भरताना सुद्धा देवाला नारळ अर्पण करून करताना सुद्धा शेंडीचं नेहमी आपल्याला सांगतात. श्रीफला फळाबद्दल पण मी श्रीफळाबद्दल एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणून हे जे देठ आहे ते हे आपल्याकडे ठेवा आणि हा फुलाचा भाग आहे, इथं कोणतीही मूर्ती असू द्या, या मूर्तीकडे हे फुलाचा सुगंध, देवाला फूल द्या, देवाला देठ कधीच देऊ नका. हा भाग आहे ना, हा आपल्याकडे ठेवा आणि हा भाग देवाकडे ठेवा. जर व्हिडिओ तुम्ही भरत असाल तर हे असं छान दिसण्यासाठी तुम्ही असं हे छान दिसायलंय, हे व्हिडिओमध्ये खूप मस्त दिसायले, पण याचे परिणाम काय आपण भोगणार आहेत, ही चूक किती चुकीची आहे.
ह्या चुके ह्या चुकीमुळे आपल्यासोबत काय काय घडतं हे आपल्या कधी लक्षातच येत नाही. पण ही खूप महत्त्वाची माहिती आहे. हे दिसायला चांगलं आहे, असं वाटतं की आता हे फूल जर आपण असं केलं तर असं वाटतं की नको, आपल्याला हे डेट व्हिडिओमध्ये चांगला नाही दिसणार, फोटोमध्ये चांगला नाही दिसणार. तुम्ही दाखवण्यासाठी ते दिसण्यासाठी ही पूजा केली तर याचा काहीही अर्थ नाही. आता प्रत्येक माझ्या पूजेमध्ये तुम्ही बघू शकता देवाकडे कोणत्या, मी थांबा व्हिडिओ स्टॉप करून तुम्हाला माझ्या आता साहजिकच हे माझ्या मनात आलं, कारण मला आता कालच म्हणजे आता स्वामींचा प्रगट दिन झाला आणि स्वामींचा प्रगट दिन झाल्यानिमित्ताने एक दोन ठिकाणी मला घरी जायची वेळ आली, तर मी सहज माझी मंदिरावर माझी नजर गेली तर मंदिरामध्ये फुलं वाहिलेले होते, खूप सुंदर मंदिर सजवलेलं होतं, पण प्रत्येक मूर्तीच्या समोर फूल कसं होतं माहिती आहे, असं वाहिलेलं होतं. आणि एका नाही, मी दोन ते तीन ठिकाणी गेले, तिन्ही ठिकाणी मला असेच फुलं वाहिलेले दिसले. म्हणून हा व्हिडिओ मी स्पेशल बनवलेला आहे. मी कुणाला काही बोलले नाही, काय नाही, म्हटलं ह्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवूया. ही माहिती खरंच जर आवडली असेल तर खूप लोकांपर्यंत पोहोचेल. जे जी लोकं ही चूक करत असतील तर त्यांची ही चूक सुधारेल, कारण हे खूप चुकीचं आहे आणि ह्या चुकीमुळे आपल्याला त्याचे खरंच कळत न कळत आपल्यासोबत काही ना काहीतरी वाईट घडत जातं. वाईट म्हणजे विघ्न येत असतात, वाईट संकटावर संकट येतात. आपल्या घरामध्ये जे नाही व्हायला पाहिजे ते होत राहतं. दुसरी गोष्ट, मुलामुलींच्या लग्नामध्ये येणारे अडथळे, आपल्या मुलांपासून आपल्याला होणारे समस्या आणि त्या मुलांपासून उत्पन्न होणाऱ्या समस्या आहेत त्या पती पत्नीमध्ये काही ना काहीतरी दरार आणतात. म्हणजे अशा अनेक आपल्यासोबत आणि सोबत घडत राहतं. आणि तेव्हा आपण एकच विचार करतो, मी तर मनापासून देवाची पूजा करते, देवाच्या सेवा करते, देवाला न विसरता दररोज मी पूजते, देवाच्या शरण म्हणजे देवाच्या श म्हणजे शरण जाते, मग माझ्यासोबत एवढे संकट का? मी कधीही अपशब्द कोणाला बोलत नाही, मी कधीही कोणाच्या आधात पण जात नाही, कोणाच्या मधात पण नाही जात, मग माझ्यासोबत एवढे संकट का? आणि तेव्हा माझ्या पाठीशी देव का नाही? तर अशा अनेक चुका आहेत. देवाला स्नान करताना एकाच परातीमध्ये घेऊन सगळ्या मूर्त्या ठेवून स्नान करणं. दुसरी गोष्ट, एकमेकाचं उष्ट पाणी देवावर जाणं. तिसरी गोष्ट, हे फुलाचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, हे खूप चुकीचं आहे. म्हणून देवाला फुल वाहताना कधीही असं न वाहता देवाला फुल वाहताना असं वाहा तुम्ही. हे बघा, ही खरी पद्धत आहे. तर माझ्या देवाची पण पूजा मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट.
आता तुम्ही बघू शकता इथं गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाला पण आता जास्ती कसं जेवढे माझा मी जो हार लावलेला आहे तर कधी जास्त फुलं येतात, कधी कमी येतात. आता गणपती बाप्पाला असं फुल वाहिलेलं आहे. इथं बाळकृष्णाची मूर्ती आहे, बघा देठ माझ्याकडे आहे, फुल तिकडे आहे. इथं अन्नपूर्णा माताची मूर्ती आहे, इथं फुल ठेवलेलं आहे. अशा प्रत्येक वेळेला मी काय केलं, आता इथं पण गणपती बाप्पाचं टाक आहे तर इथं मी फुल ठे ठेवलेलं आहे, गणपती बाप्पाकडे नाही. आता हे असं फुल आहे तर आपण असं ठेवू शकतो, आपण या असं नाही ठेवू शकत, कारण हे असं ठेवलं का नाही की परत हे खाली पडून जातं. आता इथं ही बालाजी लक्ष्मी म्हणजे बालाजीची लक्ष्मीची मूर्ती, हे बघा फुल असं ठेवलेलं आहे.
कधीच माझ्या कोणत्याही, आता इथं कुबेर देवाची लक्ष्मी माताची मूर्ती आहे. हा बाय बघा, फुलाचा डेट माझ्याकडे आहे. आता लास्टला पण छोटीशी मूर्ती आहे, तिचं पण सेंडा जो फूल आहे का देवाकडे आहे. आता हे अशा प्रकारे मी सर्व देवाला मी फुलं अर्पण करत असते. आता हार जो आहे तर हार तुम्ही असा घालू शकता. हार तर आपल्याला माहिती आहे, तर हाराचं एवढं काही नाही आहे, म्हणून फक्त देवाला वाहताना फुल म्हणजे तुम्हाला डेकोरेट करायचं आहे तर ते तुम्ही कसंही करू शकता. डेकोरेटचं एवढं काही नाही, कारण हारांचं पण एवढं काही नाही. तर फूल करताना, फूल वाहताना आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो हा आपल्याकडे करायचा आहे. देवाकडे असा न करता हे चांगलं दिसण्यासाठी खूप चांगलं आहे, पण देवाला फूल जेव्हा आपल्याला अर्पण करायचं आहे तेव्हा असं फूल अर्पण करायचं. हे देवाकडे गेलं आणि हे सुगंधित वातावरण, प्रसन्नता येते आणि हे वाहण्याची पद्धत आहे, ही योग्य पद्धत झाली. हे देवाला फूल आपण वाहिलेलं आहे. असं करून फूल वाहिलं हे दिसायला चांगलं वाटतंय, पण हे चुकीची पद्धत आहे. असं करून देवाला फूल तुम्ही वाहू शकता कधीही पण देवाला. आता आतमध्ये माझं फूल हे बघा, देवाकडंच, माता राणीकडेच फुलांचं हे हे इकडं आहे. तर अशा प्रकारे आपण देवपूजेचे फुलं जेव्हा देवाला अर्पण करत असतो तेव्हा आपण चुकीची पद्धतीनं फुलं अर्पण करतो.
तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि असेच धार्मिक पद्धतीचे व्हिडिओ चांगले चांगले बनवण्यासाठी मला असाच प्रतिसाद द्या. आणि तुमच्याकडे पण काही माहिती असेल तर नक्की मला शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया किंवा श्री स्वामी समर्थ, तुमचे जे आराध्य आहेत त्यांचं नाव लिहायला, कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही माहिती इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. सर्वांना मस्त राहा, खुश राहा, टेन्शन फ्री राहा, कोणताही विचार करू नका. सर्वांच्या पाठीशी आपापले आराध्य आहेत. शुभ दिवस. श्री स्वामी समर्थ.